पोरपोरी आम्ही शेतकऱ्याची पोरपोरी आमच्याच बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. आमच्याच बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी. जिच्या कुशीत जन्म घेऊन मी धन्य झालो ती माझी माय आणि जिथे चरण धुळेहून मी लहानाचा मोठा झालो ती माझी मातृभूमी यांना मी प्रथमतः वंदन करतो. तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणाऱ्या महामानवांच्या महान कार्याला सुद्धा मी वंदन करतो. व्यासपीठाच्या सिंहासनावर विराजलेले अध्यक्ष महोदय, वक्ते, श्रोते, जगाला शांतीचा संदेश देणारा शांतीसागर महामानव तथागत गौतम बुद्ध, तरुणांच्या दिलाची धडकन, स्वातंत्र्याचा ज्वालामुखी श्री छत्रपती शिवराय, तसेच दलितांना दुःखितांना नवे जीवदान देणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गरिबांच्या व्यथा आणि त्या व्यथांच्या कथा लेखनाच्या स्वरूपात चव्हाट्यावर मांडणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, आदिमाता राजमाता जिजाऊ यांना वंदन करून आज माझ्या व्यासपीठाला विषय मिळालेला आहे, जगाचा पोशिंदा बाप माझा शेतकरी राजा. सुजलाम सुफलाम असणाऱ्या या भारत देशात पूर्वी माझा शेतकरी बाप हा बळी राजा होता. जगाच्या पाठीवर बळीराजा हा एकमेव असा राजा आहे की ज्याच्याकडे राजाकडे असणारी एकही गोष्ट नाही हो. या जगाचा पोशिंदा असणाऱ्या माझ्या बापाबद्दल मला म्हणावंसं वाटतं, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, रात्रंदिवस लिहिला त्याच्या भाळी कामधंदा, रात्रंदिवस लिहिला त्याच्या भाळी कामधंदा. माझ्या बापाचं आणि कष्टाचं लहानपणापासूनच घनिष्ठ नातं आहे. रविवार हा फक्त त्याच्या स्वप्नातच असतो, कारण आमच्या या बापाला कुठल्याच दिवशी सुट्टी नसते हो. लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं शंभू. लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं शंभू. आणि मंत्र्यांनो, तुमच्या समोर माझ्या शेतकरी बापाची व्यथा किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. आजच्या सोशल मीडियाच्या जगावर शेतकऱ्याच्या आत्महत्येवर आणि कर्जावर बोलणं यासारखं मोठं दुर्भाग्य नाही. आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा गाभा म्हणजे शेती आणि शेतकरी. शेती हे एकमेव असं क्षेत्र आहे जिथे बेईमानी आणि लबाडी चालत नाही, जिथे नातं असतं ते फक्त कष्टाचं आणि तेही मातीशी, तेही मातीशी नातं असतं. आणि या देशात जेव्हा कुंभार मडकी बनवतो तेव्हा त्या मडक्याचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या कुंभाराला असतो. जेव्हा चांभार चप्पल बनवतो तेव्हा त्या चपलीची किंमत किती ठेवायची हा अधिकार त्या चांभाराला आहे. पण या काळ्या मातीशी जुगार खेळणाऱ्या माझ्या बापाला मात्र त्याच्या स्वतःच्याच पिकाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. मग तुम्हीच सांगा, माझ्या बापाने जगावं की मरावं?
आंबा आंबा माझ्या बापाच्या शेतात पिकतो आणि त्याचा रस विदेशात गळतो. माझ्या बापाच्या शेतात पिकणाऱ्या टोमॅटोचा सॉस बनविला जातो, पण त्याच टोमॅटोला जर भाव मिळाला नाही तर रस्त्यावर त्याचा लाल चिखल केल्याशिवाय माझ्या बापाकडे दुसरा पर्याय उरत नाही. मग तुम्हीच सांगा, माझ्या बापाने जगावं की मरावं? शेतात राब राब राबायचं, रक्ताचं पाणी करायचं आणि पिकाचा मोबदला मिळायची वेळ येते तेव्हा मात्र हमीभाव मिळत नाही. शेतात राबणाऱ्या, पोटाची खळगी भरणाऱ्या माझ्या बापाची कथा आणि व्यथा इथल्या व्यवस्थेला एसी हॉलमध्ये बसून आणि बिसलरीचं थंड पाणी पिऊन कळणार नाही. त्यासाठी उतरायला पाहिजे रस्त्यावर. आणि या माझ्या बापानं किती कष्ट घेतलं हे कुणाला कितीतरी माहित आहे का? तुम्हीच सांगा. माझ्या बापाची व्यथा सांगावी तितकी कमीच आहे हो, सांगावी तितकी कमीच आहे हो. म्हणून मला म्हणावंच वाटतं, कायम त्याच्याच पायी फुफाटा का असावा, कायम त्याच्याच पायी फुफाटा का असावा? अरे अरे माझ्या या देशात माझा शेतकरी बाप सारखा पुढं असावा. अरे अरे माझ्या या देशात माझा शेतकरी बाप कायम पुढं असावा. अरे माझ्या या शेतकरी बाप कायम पुढं असावा. एका दाण्याचे हजारो दाणे करण्याच्या नादात माझा बाप 1 रुपयाचा 1000 रुपये करायचं विसरला आणि इथंच त्याचा घात झाला. माझ्या या बापाची कथा आणि व्यथा मी कशी सांगू? जेव्हा माझा बाप त्याच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतो तेव्हा इथला नेता म्हणतो, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर कर्जमाफी होईल याची काय हमी? तेव्हा माझा बाप अगतिकतेने म्हणतो, तेव्हा माझा बाप अगतिकतेने म्हणतो, ओळखलं का मला, ओळखलं का मला, ज्याला तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणता आणि त्याच्याच कर्जमाफीसाठी हमीभाव मागता? आमचा बाप कधीच गद्दार नव्हता. गद्दार आहे ती इथली भांडवलशाही, जिने माझ्या बापाला शेतीचा मालक असताना सालदार बनविलं. आमच्या लोकांनी टीव्ही समोर बसून सचिनच्या 100 धावा मोजून आयुष्य काढलं, त्याला भारतरत्न मिळावा म्हणून उपोषण सुरू केलं. पण माझा बाप उभ्या जगाचा पोशिंदा असताना आम्ही त्याच्यासाठी उपोषण करताना दिसत नाही. आमचा बाप सारे जगाचं पोट भरतोया तरी आमच्या बापासाठी कोणी उपोषण करताना दिसत नाही. तेव्हा तो स्वतःच रस्त्यावर उतरतो, पण त्याला कुठेच भाव मिळत नाही. खरं सांगू का, आमच्या बापाला कर्जमाफी नको होती तर कर्जमुक्ती हवी होती, जी छत्रपती शिवरायांनी दिली, जी संत तुकाराम महाराजांनी दिली. आणि खरं सांगू का, आमच्या बापाला सेवेची गरज नाही तर परिवर्तनाची गरज आहे. कर्ज देणे ही झाली सेवा, तर कर्जमुक्ती हे झाले परिवर्तन.
खरं सांगू का, माझ्या बापाला जर जगवायचं असेल तर त्याला अज्ञानातून बाहेर काढलं पाहिजे, त्याला गुलामगिरीतून बाहेर काढलं पाहिजे आणि त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणेल, जाता जाता एवढंच म्हणेल, जब मैं जाता हूँ बाजार में सब्जियां लेने, जब मैं जाता हूँ बाजार में सब्जियां लेने, तब किसानों के सूखे खेतों से गत आता है, तब किसानों के सूखे खेतों से गत आता है. क्या खूब की है कर्ज माफी किसानों की, क्या खूब की है कर्ज माफी किसानों की, जो आज तक सिर्फ कागज पे उतरी हो, जो आज तक सिर्फ कागज पे उतरी हो. धन्यवाद.